Kalyan Dombivli तील 65 बेकायदेशीर इमारती प्रकरणी पुन्हा एकदा आता हे प्रकरण जे ते तापणार असल्याचं दिसतंय. या प्रकरणामध्ये सामाजिक कार्यकर्ते संदीप पाटलांकडून सुप्रीम कोर्टात Caveat दाखल करण्यात आलेली आहे. Sandeep Patil यांना नोटीस दिल्याशिवाय किंवा त्यांचा युक्तिवाद ऐकल्याशिवाय न्यायालय थेट स्थगिती देऊ शकत नाही. या कॅवेटमुळे संबंधित इमारतींबाबतची न्यायालयीन लढाई आणखीनच गुंतागुंतीची होणार असल्याची शक्यता आहे.
मला असं वाटतं की एक चांगला निर्णय झालेला होता की ज्या इलिगल बिल्डिंगी आहेत रेरा स्कॅममधल्या, त्या पाडण्यासंदर्भात चांगला निर्णय होता, ज्या 3 महिन्यात पाडायच्या होत्या. परंतु त्याचबरोबर अजून 5 डायरेक्शनही खूप चांगले झालेले होते. माझ्या मनाला अशी भीती आहे की हे लोक सुप्रीम कोर्टामध्ये जाऊन पूर्ण त्या जजमेंटला काही धक्का बसावा नको म्हणून मी Caveat आज सुप्रीम कोर्टात दाखल केला आहे, जेणेकरून जर सुप्रीम कोर्टात असा काही निर्णय घ्यायचा असेल तर माझं म्हणणं ऐकून कोणता निर्णय घेतला तर योग्य पडेल.
तर बातम्यांचा ओघ असाच सुरू राहणार आहे. पाहत रहा Saam TV Marathi.